संत सेना महाराज की.
आज बाबूभाऊ पाटे यांनी यांना जो पाठिंबा स नाभिक समाजाने जाहीर केला त्याबद्दल मी बाबूभाऊंचे सर्व समाजाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि समाज बांधव नारायणगाव तालुक्यातील, नारायणगाव परिसरातील हा समाज नेहमी बाबूभाऊंच्या मागे राहिलेला आहे आणि आजही तो त्यांच्या मागे उभा आहे. संत सेना महाराज त्यांना यश देवो ही प्रार्थना.
काम करायचा प्रयत्न. माझी विनंती तुम्हाला परत तीच, तुमच्या आजूबाजूला परिसरात सगळ्यांनी जर सांगितलं तर निश्चित स्वरूपात या पुढच्या पंचवार्षिकला संधी मिळेल. या पुढच्या पंचवार्षिक पाच वर्षांनी जेव्हा जिल्हा परिषदची इलेक्शन येईल पुढच्या, त्यावेळेस याच्यापेक्षा पाचपट कामं घेऊन तुमच्या पुढे उभा राहील एवढा शब्द देईल. नुसतं कामच नाही, सर्वांगीण प्रगतीसाठी तुमच्या आरोग्याच्या, तुमच्या आर्थिक, तुमच्या सामाजिक, तुमचं नारायणगावसाठीचं जे शैक्षणिक संकुल आहे ते आपल्याला ॲग्लोमेरेशन करावं लागेल. हे सगळं काम जेव्हा एकत्रितपणे करू तेव्हा नारायणगाव आपलं उंचीचं होईल. नारायणगाव परिसर, जिल्हा परिषद गट हा उंचीचा होईल. त्यासाठीचं वेगळे पण आपल्याला काम करावं लागेल, वेगळ्या पद्धतीने काम करावं लागेल. आणि मी तुम्हालाही परत म्हणतो, समस्यांची जाण आणि भान असलं पाहिजे. आपल्या एवढ्या मोठ्या दोन गावांच्या समस्यांची जाण असलं पाहिजे. दोन्ही गावं मोठी आहेत, प्रचंड मोठी. त्या माध्यमातून तुम्ही संधी द्यावी. तुम्ही पाठिंबा दिलात पण नुसत्या पाठिंब्यावर मी ऐकणार नाही तुमचं, तुम्हाला प्रचार प्रसार करावा लागेल एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबूभाऊंनी अतिशय पोटतिडकीने आपल्या पुढे अनेक समस्या, अनेक कामं आपल्या पुढे ठेवलेली आहेत. आपण ती लक्षात घ्यावी, त्याच्या पद्धतीने प्रचार करावा आणि जास्तीत जास्त मतदान पाच तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर कसं होईल याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची, काळजी घ्यायची आणि कामाला लागायचं आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला, बाबू पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले, उपसरपंच साहेब उपस्थित राहिले, दानवे साहेब उपस्थित राहिले, या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार व्यक्त करतो. म्हणजे जिल्हा परिषदेसाठी सौभाग्यवती नेहा बाबू पाटे, पंचायत समिती नारायणगावसाठी सुषमा अर्जुन वावळ आणि वारवाडीसाठी जयश्री दिलीप बनकर. तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून बहुमताने या तिन्ही उमेदवारांना विजयी करावा अशी विनंती.
बाबू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संत सेना महाराज की.